शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्याने तळ गाठला आहे. यामुळे उजनी धरणातून साडेपाच टीएमसी पाणी सोडण्याचं नियोजन करण्यात आलं आहे.
शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यानं तळ गाठला आहे. सोलापूरकरांसाठी आता दहा मार्चपासून उजनी धरणातून पाणी सोडलं जाणार आहे. साधारणतः दहा दिवस हे पाणी सुरू राहणार असून त्यासाठी साडेपाच टीएमसी पाणी धरणातून सोडावं लागणार आहे. मार्चमध्येच उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. दोन दिवसापासून जिल्ह्याचं तापमान अडोतीस अंशावर गेलं असून जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्याबाहेर चारा न्यायला बंदी घातली असून सर्व साठ्यांमधील पाणी पिण्यासाठीच राखीव ठेवण्याचे आदेशही दिले आहेत. पाणी सोडल्यानंतर दहा ते एकवीस मार्च या काळात टप्प्याटप्प्यानं भीमा नदी काठच्या कृषी पंपांचा विद्युत पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. औज बंधाऱ्यात पाणी पोचले की धरणातून सोडलेलं पाणी बंद केलं जाणार असून त्यानंतर थेट एप्रिल अखेर किंवा मे महिन्यातच उजनीतून पुन्हा सोलापूर शहरासाठी पाणी सोडलं जाणार आहे.